तर हॅलो फ्रेंड्स, तर मी swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील दहावा मैल परिसरामध्ये, मुंबई आग्रा हायवे पासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर आणि त्यासोबतच नाशिक एअरपोर्टची सुद्धा एक बेस्ट कनेक्टिव्हिटी. नाशिक एअरपोर्ट पासून आपला प्रोजेक्ट हा फक्त 4 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी आपल्याकडे बजेट फ्रेंडली रो हाऊस आहे, जे की तुम्हाला मिळत आहेत 1232 स्क्वेअर फीटमध्ये 1345 स्क्वेअर फीट आणि त्यासोबतच 2 रोड कॉर्नर रो हाऊस सुद्धा उपलब्ध आहे, जो की तुम्हाला मिळतोय 1465 स्क्वेअर फीटमध्ये. सर्व 2 BHK row house आहे आणि बजेट फ्रेंडली रो हाऊस आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टची प्राइस जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम आपण इथे इलिव्हेशन बघूया. सुंदरसं इलिव्हेशन आपल्याला या ठिकाणी या रो हाऊससाठी बघायला मिळतं. बाकी या लोकेशन बद्दल बोलायचं झालं तर लोकेशन आहे 10 मैलचं. सर्वात प्रथम मी तुम्हाला जे म्हटलं होतं की आपल्या प्रोजेक्ट पासून नाशिक एअरपोर्ट हे फक्त 4 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई आग्रा हायवे हा अर्धा किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यासोबतच नाशिक देखील आपल्या प्रोजेक्ट पासून 8 किलोमीटर अंतरावर आहे. बाकी तुमच्या रोजच्या जवळ इथे शाळा, मेडिकल कॉलेज सर्व काही आहे. ज्यामध्ये शाळा जर बघितल्या तर पोद्दार इंटरनॅशनल स्कूल आहे, आत्ममलिक स्कूल आहे, हे आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि त्यासोबतच हॉस्पिटल देखील आपल्या प्रोजेक्ट पासून 1 किलोमीटरच्या अंतर्गत आहे. बाकी आपण आपल्या रोजच्या आजूबाजूला बघितलं तर चांगली डेव्हलपमेंट आहे. रो हाऊस किंवा बंगलो आपल्याला आजूबाजूला बघायला मिळतात. त्यासोबतच आपल्या प्रोजेक्टच्या समोरच हा 12 मीटर आहे आणि जसं तुम्हाला म्हटलं होतं का आपल्याकडे इथे 2 रोड कॉर्नर रो हाऊस सुद्धा उपलब्ध आहेत. त्याच्या बाजूला इथे आपल्याला हा 9 मीटर रोड बघायला मिळतो आणि त्यासोबतच या रोडाच्या बाजूलाच हा मोठा ओपन स्पेस देखील आहे, ज्यामध्ये शंकराचं मंदिर सुद्धा आहे. तर चला आता आपण आपला हा रो हाऊस आतमधून देखील बघूया. सुरुवातीला या ठिकाणी इथे आपल्याला हे 3 वेचं गेट बघायला मिळतं आणि त्यानंतर इथून आत आल्यावर हे असणार आहे आपली स्पेशियस पार्किंग. हा आपला 2 रोड कॉर्नरचा 2 BHK आहे, जो की आहे 1464 स्क्वेअर फीटचा, ज्यामध्ये आपल्याला साईडला देखील 10 फुटाची जागा बघायला मिळते. इथे तुम्ही 2 ते 3 कार व्यवस्थित पार्क करू शकता. फ्रंट पार्किंग जर बघितली तर फ्रंट पार्किंग मिळते आपल्याला 23 फूट बाय 15 फुटाची. ही पण मोठी पार्किंग आहे, ज्या ठिकाणी एक कार सहज पार्क होते. तर ही झाली तुमची पार्किंग आणि या ठिकाणी आहे आपला मेन डोअर. त्यानंतर या ठिकाणी आहे आपला हा मेन डोअर, जो की वास्तूप्रमाणे आपल्याला पश्चिम दिशेला बघायला मिळतो. सुरुवातीला हा आहे आपला दरवाजा. साईज हाईट अतिशय उत्तम आहे, डबल साईड लॅमिनेट डोअर आहे. त्यासोबतच इथे आपल्याला 30 mm ची थिकनेस सुद्धा या दरवाजात बघायला मिळते. आणि बाकी इथून पुढे आहे तुमचा लिव्हिंग एरिया.
तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते तुम्हाला 11 फूट बाय 16 फुटाची चांगली साईज मिळते आणि त्यासोबत तुम्हाला या ठिकाणी लाईट फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी तुमच्या या लिव्हिंग एरियामध्ये आपल्याला दोन विंडो बघायला मिळत आहेत, ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन आपल्या या लिव्हिंग एरियामध्ये मिळत आहे. विंडो साईज बघू शकतो, चांगली मोठी मिळते. त्यासोबत तुम्हाला ही स्टार लॉकची फिटिंग बघायला मिळते. इथे आपला वन वे ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे, जो की तुमच्या प्रायव्हसीसाठी आहे. तसा तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियामध्ये या ठिकाणी जिना आहे. जिन्याच्या खाली देखील आपल्याला बराचसा स्टोर एरिया इथे बघायला मिळतो. लिव्हिंग एरियापासून थोडं आपण पुढे येऊया. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं टॉयलेट आणि बाथरूम. रो हाऊस मध्ये सर्वात महत्वाची डिमांड हे असते की आपल्या टॉयलेट आणि बाथरूम दोघंही सेपरेट हवेत. त्याच प्रकारचे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. सुरुवातीला समोरच्या बाजूला इथे असणार आहे आपलं इंडियन टॉयलेट. तर असं झालं आपलं हे टॉयलेट आणि बाथरूम. त्यानंतर इथून पुढे आल्यावर या ठिकाणी असणार आहे तुमचं किचन. तर हे आहे तुमचं किचन, जे की तुम्हाला वास्तूप्रमाणे पूर्व दिशेला बघायला मिळते. बाकी या ठिकाणी आपला एल शेप किचन ओटा इथे देण्यात आलेला आहे. या ठिकाणी पण आपल्याला दोन विंडो मिळत आहेत, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम मिळेल. बाकी इलेक्ट्रिक पॉईंट जे गरजेचे आहेत, म्हणजे या ठिकाणी वॉटर प्युरिफायरसाठी सेपरेट पॉईंट मिळत आहे, या ठिकाणी मिक्सर साठी आणि त्यासोबतच फ्रीजसाठी देखील इथे सेपरेट सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन प्रोव्हाइड केलेले आहे. त्यासोबतच तुमच्या किचन मध्ये इथे लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. तर असा झाला तुमचा हा किचनचा पार्ट आणि यानंतर इकडे आहे आपला ड्राय एरिया. तर हा आहे तुमचा वॉशिंग एरिया, ज्यामध्ये इथे आपल्याला सेपरेट नळ कनेक्शन सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी आपल्याला साईडला देखील चांगली जागा मिळते, ज्या ठिकाणी तुम्ही गार्डनिंग देखील इथे करू शकता. तर असा हा संपूर्ण आपला ग्राउंडचा एरिया झाला. आता वरती आहेत आपले दोघे बेडरूम, ते देखील बघूया चला. बाकी या ठिकाणी तुमचा जिना जो आहे हा आपल्याला ग्राउंड पासून तर वरती टेरेस पर्यंत अशाच प्रकारचा आरसी जिना इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आता वरती आहेत बेडरूम, ते देखील बघूया. तर आता आलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघेही बेडरूम आहेत आणि बेडरूमच्या मध्यभागी या ठिकाणी आहे आपलं सेकंड टॉयलेट बाथरूम, ज्या ठिकाणी आपला वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे.
आपल्या वॉशरूम मध्ये आपल्याला प्रीमियम इलिगन्सची फिटिंग सर्व ठिकाणी बघायला मिळणार आहे. या बाथरूम मध्ये देखील, खालच्या बाथरूम मध्ये देखील आणि जिथे जिथे आपले वॉशिंग पर्पजचे काम आहेत सर्वीकडे आपल्याला इलिगन्सची फिटिंग बघायला मिळते. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपला फर्स्ट बेडरूम आणि हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला 10 फूट बाय 11 फुटाची चांगली साईज बघायला मिळते. बाकी जेवढे इलेक्ट्रिक गरजेचे आहेत ते सर्व आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. इलेक्ट्रिक सर्व मटेरियल आपल्याला ABB कंपनीमध्ये बघायला मिळतं. बाकी इथे देखील आपल्याला 2 विंडो मिळत आहेत, ज्यामुळे प्रकाश व्हेंटिलेशन उत्तम मिळतं. रो हाऊसच्या बाजूला इकडे ओपन स्पेस असल्यामुळे चांगले व्हेंटिलेशन आपल्याला पूर्ण रो हाऊस मध्ये इथे मिळणार आहे. त्यासोबतच आपल्या ओपन स्पेस मध्ये अम्युनिटी स्पेस देखील साईडला असणार आहे. तर असं झालं तुमचा हा फर्स्ट बेडरूम. आता आपण आपला सेकंड बेडरूम बघूया, चला. हा आहे तुमचा सेकंड बेडरूम. साईज मध्ये मोठा बघायला मिळतोय, जो की तुम्हाला 12 फूट बाय 13 फुटाच्या साईज मध्ये बघायला मिळतोय. त्यासोबतच आपल्या या बेडला इथे अटॅच बाल्कनी देखील आहे. बाल्कनी आपण पुढे बघूया, पण या ठिकाणी देखील आपल्याला एक विंडो मिळते. जेवढे इलेक्ट्रिक फिटिंग गरजेचे आहेत सर्व तुम्हाला या बेडरूम मध्ये सुद्धा बघायला मिळते. तर असा तुमचा हा बेडरूम आणि या ठिकाणी आहे आपली ही अटॅच बाल्कनी आणि ही आहे तुमची बाल्कनी, जी की तुम्हाला इथे 6 फुटाची बघायला मिळते. समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आहे आणि त्यासोबतच टफन ग्लास सुद्धा आपल्या इथे प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी ही बाल्कनी आपल्या इथे पूर्ण कव्हर बघायला मिळते आणि बाल्कनीच्या समोर असणार आहे हा 12 मीटर रोड. तर असा झाला संपूर्ण आपला हा रो हाऊस. तर वरती असणार आहे आपला टेरेस, तो देखील बघूया, चला. तर आता येऊन पोहोचलोय आपण आपल्या या टेरेस वरती, ज्या ठिकाणी इथे आपला ब्रिक बेड उभा करून दिलेला आहे. बाकी इथे आपल्या वरती 1000 लिटरची प्लास्टो कंपनीची वॉटर टँक सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. वरती 1000 लिटर आणि त्यासोबत ग्राउंडला देखील आपल्याला इथे 1500 लिटरचं वॉटर स्टोरेज इथे बघायला मिळतं. बाकी या प्रोजेक्टमध्ये इथे बोरिंग प्रोव्हाइड केलेली आहे. ही बोरिंग सर्वांसाठी आहे, कारण की इथं ऑटोमॅटिक कनेक्शन बोरिंगला प्रोव्हाइड केलेलं आहे, त्यामुळे या बोरिंगचा यूज प्रत्येक रो हाऊसला होणार आहे. ही आपली बॅक साईड आहे. आपण जी समोर बिल्डिंग बघतोय या बिल्डिंगला लागूनच एअरपोर्ट रोड आहे, जो रोड नाशिक एअरपोर्ट कडे जातो. जसं तुम्हाला म्हटलं होतं की आपल्या प्रोजेक्ट पासून नाशिक एअरपोर्ट फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे, बेस्ट कनेक्टिव्हिटी आहे. त्यासोबतच मुंबई आग्रा हायवे देखील अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 2 BHK row house. तर असा आहे आपला आजचा हा 2 BHK row हाऊसचा प्रोजेक्ट. लोकेशन आहे अमृतनगर 10वा मैल आणि या ठिकाणी आहे आपला हा प्रोजेक्ट श्री दत्तकृपा. या ठिकाणी आपण हा जो 2 रोड कॉर्नर प्रोजेक्ट बघितला हा होता 1464 स्क्वेअर फीटचा, जो की तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह फक्त 44 लाखात मिळणार आहे.
मिडल रो जो आहे, जो की आहे 1232 स्क्वेअर फीटचा, हा तर तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 38 लाखात मिळणार आहे. आणि आपला सेकंड कॉर्नर जो आहे, जो की आहे 1345 स्क्वेअर फीट, तो तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 41 लाखात मिळणार आहे. तुम्हाला जर रोजची अधिक माहिती हवी असेल तर खाली या नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तसंच आपला आजचा हा प्रोजेक्ट तुम्हाला जर आवडला असेल की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.